या जनसंवाद यात्रेमध्ये मी उपस्थित झालेलं आहे पाहते पाहता ही जनसंवाद यात्रा ही येणाऱ्या विधानसभेची गुन्हे काय लक्षात त्या तालुक्यामध्ये काही ती लोकं इथे या लागले आणि भारतीय जनता पार्टीने अनेक लोकांना इच्छुक केले आहे खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीची जी पॉलिसी आहे ती पॉलिसीच मुळात चुकीची आहे त्यांनी तालुक्यामध्ये प्रत्येकाला असं सांगितलं की तुला आमदार तिच्यासाठी उदान तुम्हाला सांगतो गोपीचंद पडवलसारखा माणूस गोपीचंद पडळकर सांगते की माझं तिकीट फिक्स आहे आणि म्हणून तो आज तालुक्यामध्ये दौरा करू लागला आहे वास्तविक पाता बाहेरचा माणूस या तालुक्यामध्ये जातं ते बरोबर होणार नाही हे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला मान्य करावं लागेल हो आणि ह्या ठिकाणी एकदा शिंदगे आला पडला दुसऱ्यानं एकदा आला निवडून आला दुसऱ्यानं शेंडगे पडला इथं माहिती आहे त्यामुळं बाहेरचा माणूस इथली जनता स्वीकारणार नाही जर तालुक्यातलाच एक योग्यच्या माणसाला तिने जर दिला एक तर सगळ्याचं एकमत करून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं तिकीट लागू शकते नक्षेत्र अशा पद्धतीने जर भांडणं लावली तर भारतीय जनता पार्टीला इथं अजिबात संधी नाही हे सत्य परिस्थिती आहे त्यामुळं ह्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं लोकांमध्ये जागृती तयार करायची इथं आपले जे अनेक प्रश्न आहेत त्यात म्हैसाळ विस्तारित योजनेचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे त्याचं टेंडर निघाला ते मंजूर होईल त्याच्या कामाला सुरुवात झाली पाहिजे आणि म्हैसाळ योजनेचं काम दोन ते तीन वर्षात पूर्ण झालं तसा सक्षम आमदार आपल्याला पाहिजे त्याच्यासाठी ज्या पद्धतीचा आमच्या तुम्हाला रवी त्याला आमच्या शुभेच्छा ज्या पद्धतीनं लोकसभेच्या वेळी तुम्ही अपक्ष उमेदवारा निवडून आला त्याच पद्धतीनं उद्या जो का पक्षानं रवी पाटलांनी नाही तर ती नांदी आता परत होईल रवी पाटील व्यक्तीशी आम्ही बोलत नाही तुम्हाला भारतीय जनता पार्टी एका बाजूला येते तिथे एकनाथ शिंदे आहेत अजित पवार आहेत दुसऱ्या बाजूला शरद पवार ते त्यांचे ग्रुफ आहे तिथे त्यामुळं हे एकचचे तीन पक्ष इकडचे तीन पक्ष शनी जर योग्य त्या उमेदवाराला स्थानिक उमेदवाराला जर संधी नाही दिली तर आम्ही त्याच्यावर वेगळा तोडा काढू